नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत करतो. श्री संत तुकाराम महाराज वारकरी मंडळ, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर बारवई परिसर, पनवेल खालापूर कर्जत तालुका, 4 दिवसीय सप्ताह दिनांक 6 फेब्रुवारी ते 9 फेब्रुवारीपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी सर्व भाविकांनी उपस्थित राहण्याचे निमंत्रण मंडळाचे अध्यक्ष मोहन लबडे यांनी केले आहे. या श्री संत तुकाराम महाराज वारकरी मंडळाची स्थापना 2008 रोजी वैकुंठवासी हरिभक्त पारायण भरत महाराज पवार यांनी केली होती. 17 वर्ष अविरतपणे या मंडळाचे महाराज अध्यक्ष होते. परिसरातील 11 सभासद सोबत घेऊन हा वारकरी संप्रदायाचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला होता. त्यांनी या जगाचा निरोप घेतल्यानंतर आता नवीन अध्यक्ष म्हणून मोहन लबडे यांनी सर्व जबाबदारी घेत 111 सभासद एकत्र करून कोणाकडूनही एकही रुपया न घेता, कोणतीही देणगी दानधर्म न घेता हा सोहळा पार पडणार असल्याचे या ठिकाणी मोहन लबडे यांनी या ठिकाणी सांगितले.
आपण या सप्त्याचे प्रथम वर्षी अध्यक्ष आहात, कशा पद्धतीने या सप्त्याची रूपरेषा आणि कार्यक्रमाची हे असणार आहे?
इवलेसे रूप लाविले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी, या अनुषंगाने वर्षे 18वे या सप्त्याची परंपरा 18 वर्षापूर्वी चालू झालेली आहे. या वर्षीचा अध्यक्षाचा मान मला मिळालेला आहे. मी मंडळाचा ऋणी आहे. आपला कार्यक्रम 6/2/2025 पासून चालू होणार आहे. त्याचा समारोप 10/2/2025 रोजी समाप्त होणार आहे. त्या अनुषंगाने सर्व बाहेरची कीर्तनकार आपण आयोजित केलेले आहेत. त्याच्यामध्ये उमेश महाराज दसरथे असतील, अशोक महाराज इलग असतील, भगीरथ महाराज काले असतील, हरिदास महाराज पालवे असतील आणि काल्याचे कीर्तन जंगले महाराज शास्त्री यांचं आयोजित केलेलं आहे. आम्ही टोटल 111 सभासद याच्यामध्ये नियोजन केलेलं आहे. कार्यक्रमाची रूपरेषा अशी असेल की रोज काकडा, त्यानंतर संध्याकाळी हरिपाठ आणि कीर्तन. सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे. पारायण आहे, ज्ञानेश्वरी पारायण, तुकाराम महाराजांचं पारायण ठेवलेलं आहे. ठिकाण विठ्ठल रुक्माई मंदिर बारवई. सर्वांनी या कार्यक्रमासाठी कर्जत, खालापूर, पनवेल परिसरातील सर्व भाविकांनी, वारकऱ्यांनी सहभागी व्हा ही सर्वांना नम्र विनंती.
श्री संत तुकाराम महाराज मंडळ बारवई पूल परिसर गेले 18 वर्षे, बरोबर आहे ना? 18 वर्षे बारवई पूल परिसर यामध्ये हा सप्त्याचा कार्यक्रम होत होता. या वर्षी मोहन शेठच्या माध्यमातून किंवा सगळ्या सभासदांच्या हेतूनी हा सप्ताह आपला बारवई देवस्थान विठ्ठल रखुमाई मंदिर इथं करण्याचं ठरवलं आहे. या सप्त्यामध्ये आतापर्यंत 111 सदस्य झालेले आहेत आणि आम्ही हा सर्व सभासदाही असा संकल्प केलेला आहे का आपल्याच वर्गणीमध्ये आपण लोकांना अन्नदान करणे, ज्ञान देणे हा नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये भाविकांनी येऊन फक्त भोजन करायचं आहे, ज्ञान घ्यायचं आहे आणि आम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे, असा हा या सप्त्याचा नियोजन केलेलं आहे. रामकृष्ण हरी.